रामजन्मभूमी ना न्यासाचे विश्वस्त परमपूज्य स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांना रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचा पहिला रामतीर्थ गोदा राष्ट्र जीवन गौरव पुरस्कार. नदी संस्कृतीचं जतन आणि राष्ट्रकार्यात लोकसभा वाढविण्यासाठी गोदावरी उपक्रम हाती घेणाऱ्या नाशिक येथील रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचा पहिला रामतीर्थ गोदा राष्ट्र जीवन पुरस्कार अयोध्येतील रामजन्मभूमी न्यासाचे विश्वस्त परमपूज्य गोविंद स्वामी गोविंदगिरीजी महाराज यांना प्रदान करण्यात आला. नाशिक येथे गोदाकाठी झालेल्या सोहळ्यामध्ये आचार्य जितेंद्रनाथ महाराज, इस्कॉनचे गौरांग प्रभू महाराज यांच्या हस्ते गोविंदगिरीजी महाराज यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, महावस्त्र, श्रीराम प्रतिमा आणि दोन लाख एकावन्न हजार रुपये असे पुरस्काराचे स्वरूप आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त झालेल्या या कार्यक्रमाला अहिल्यादेवींचे वंशज स्वप्नील राजे होळकर, भक्ती चरणदासजी महाराज, अनेक संत महंत आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करताना इस्कॉनचे गौरांग प्रभू महाराज म्हणाले की मानाची दुर्बल मनाची दुर्बलता दूर करण्यासाठी, समाज संस्कारित करण्यासाठी साधू संतांचं कार्य महत्त्वाचं आहे. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना गोविंदगिरीजी महाराज म्हणाले की भारतामध्ये विविधता असली तरी समरसता आहे. ही स समरसता टिकविणे आपली सर्वांची जबाबदारी आहे. संस्कृतीमध्ये विविधता असली तरी हिंदुत्व आपला प्राण आहे. भारताचा इतिहास हा पराभवाचा इतिहास नाही तर संघर्षाचा इतिहास आहे. देशकार्यासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा आपण श्रीरामचरित्रातून, छत्रपती शिवाजी महाराज तसेच अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यातून घेतली पाहिजे. सर्व प्रकारच्या भेदभावना मूठ माती देऊन सामर्थ्यवान देश निर्माण करणे आपले कर्तव्य आहे. त्यासाठी संतांच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन होत राहील. महाराष्ट्र देशाचा आधार आहे. देश सामर्थ्यवान असेल तर कोणीही आपल्यावर आक्रमण करू शकणार नाही. अयोध्या सिर्फ झाकी है, काशीमध्ये काशी मथुरा तो हमारी है, लेकिन पीओके अभी बाकी है, असे सांगून ते म्हणाले की देशात विविधता जपणं चुकीचं नाही, पण राष्ट्र प्रथम ही भावना सतत जागृत राहिली पाहिजे, असं गोविंदगिरीजी महाराज म्हणाले. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचं हे वर्ष रामतीर्थ गोदावरी सेवा समितीद्वारे विविध उपक्रमांद्वारे साजरी करण्यात येणार असल्याचंही गोविंदगिरीजी महाराज यांनी समितीच्या वतीनं जाहीर केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक समितीचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केलं. अयोध्या येथील राम मंदिरातील राममूर्तीच्या नाशिक येथील वेदमूर्ती शांताराम शास्त्री भानोसे यांनी यावेळी उपस्थित त्यांना आशीर्वादपर मार्गदर्शन केलं. परमपूज्य गोविंदगिरीजी महाराज, विश्वस्त, रामजन्मभूमी न्यास अयोध्या आणि उपाध्यक्ष, रा कृष्ण मंदिर मथुरा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. या तुम्ही या.
नाही नाही, मी येण्याचा विषय नाही. दोन मिनिटं थांबा. तुला पण घ्यायची आहे का? कुठं लावायचं? लाव ना.
रामतीर्थ गंगा गोदावरी समितीनं जो हा पुरस्कार मला देऊ केला तो मी भगवान रामरायाचा आणि गोदावरी मातेचा प्रसाद म्हणून स्वीकारतो आहे.
भगवान रामरायानं आणि भगवती गोदावरी मातेनं ही माझ्या पाठीवरती थाप देताना मला ज्या मार्गावरती मी चाललो आहे त्या मार्गावरती असंच पुढे राहण्याकरता मला प्रोत्साहन मिळावं म्हणून हा प्रसाद दिलेला आहे, अशी माझी स्वतःची धारणा आहे. पण खरोखर इतका भव्य दिव्य हा सोहळा या समितीनं केला हा बघून मी खरोखर भारावून गेलो आणि नाशिककरांच्या या प्रेमानं माझं मन अगदी गदगद झालेलं आहे. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद पूर्वक अभिनंदन प्रदान करतो.
एक कीर्तन चालू केलं. जयंतराव इकडे.
या ठिकाणी गोदावरी मातेची जी आरती आरंभ केली आहे ते बघून माझ्या तर डोळ्यांचं पारणं फिरलं. अनेक ठिकाणी नद्यांच्या आरत्या त्या लोकमाता आहेत, त्यांच्या आरत्या सुरू झालेल्या मी बघतो, पण या ठिकाणी ज्या पद्धतीनं नियोजनबद्ध आणि त्याला अत्यंत लावण्यमय रूप देऊन त्याच्याकरता सर्वांना प्रशिक्षण देऊन आणि आरतीचा ज्या प्रकारे आपण लोकांनी उपक्रम केलाय तो नितांत अभिनंदनीय आहे आणि सर्वांनी यामध्ये सर्वतोभावेनं सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
कृपया स्टेजवर गर्दी करू नका.
आजच्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हेच होता की आपल्या नाशिक शहराचं गंगा गोदावरी या नदीचे जे पावित्र्य आपल्याला जपायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की आपल्या गंगा गोदावरीचा जे महात्म्य आहे, ज्याच्याबद्दल भाव जो लोकांच्या मनामधला कमी झालेला आहे तो भाव वाढीस लागला पाहिजे. त्या निमित्ताने आज हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि गंगा गोदावरीचा आरतीचा जो अ, नवीन आपण जे अ, उपक्रम जो राबवत आहोत तो उपक्रम राबवताना त्याच्या मागचा उद्देश फक्त हाच होता की आपल्या नाशिक शहराच्या सर्व नागरिकांमध्ये गोदावरी किंवा कुठल्याही नदीविषयी भाव निर्माण झाला पाहिजे. कारण नदी जर का आपली ती जीवनदायी न- असते, त्यामुळे गंगा गोदावरी प्रती सगळ्यांचा भाव राहायला पाहिजे, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे.
समितीच्या वतीने जो आरतीचा उपक्रम नाशिकच्या गोदावरीच्या आरतीचा उपक्रम सुरू केलेला आहे, या आरतीचा प्रचार प्रसार होणं, याच बरोबर या गोदा मातेचं नाशिककरांवर असलेलं जे ऋण आहे ते सुद्धा आपण कुठेतरी फेडता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या गोदेच्या पावित्र्याचा प्रचार प्रसार होणं हे सुद्धा रामतीर्थ गोदावरी समितीचं प्रमुख कार्य आहे. आणि त्याच माध्यमातून गोदावरी स्वच्छता असेल किंवा इतर सर्वच उपक्रम आपण या समितीच्या माध्यमातून राबवत आहोत. त्याचाच एक पुढचा परिपाक म्हणून आपण आज हा प्रथम राष्ट्र गोदा जीवन पुरस्कार माननीय सन्माननीय पूजनीय गोविंद देवगिरी महाराज यांना प्रदान केलेला आहे, माननीय जितेंद्रनाथजी महाराज आणि गौरांग प्रभू यांच्या उपस्थितीमध्ये आणि अतिशय उत्साहामध्ये नाशिककरांच्या प्रचंड प्रतिसादामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि त्यांनी सुद्धा या आरतीचं महत्व किती आहे आणि प्रभू रामरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या रामतीर्थाला, या गोदावरीला किती महत्व हे आपल्या भाषणातून पटवून दिलेलं आहे. या माध्यमातून मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की आपण सुद्धा या गोदा आरतीमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हा आणि या गोदेचं आपलं असलेलं ऋण हे थोड्या का अंशाने फेडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
मातरं, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजला सुफला मलयज शीतला, सस्यश्यामला मातरं, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी. अमला अतुला सुजलां सुफलां मातरं, वन्दे मातरम्. श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां, श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां, धरणीं भरणीं मातरं, वन्दे मातरं, वन्दे मातरं, वन्दे मातरं, वन्दे मातरम्.
भारत मा- भारत माता की.